भाडेतत्वावर लावलेल्या गाडीचे भाडे देण्यासाठी मागितली आठ हजाराची लाच, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. जालना येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातील अमोल रमेश यन्नावार या लिपिकाला भाडेतत्वावर लावलेल्या गाडीचे भाडे मंजूर करण्यासाठी आठ हजार रुपये लाच घेताना जालना येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले असल्याची माहिती सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडून देण्यात आली. तक्रारदार यांची बोलेरो गाडी क्रमांक एम एच शेहेचाळीस पी एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी ही गाडी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडून परतूर उपविभागासाठी भाडेतत्वावर सुरू आहे. या गाडीचे मागील तीन महिन्याचे एक लाख पंचवीस हजार रुपये बिल मंजूर करण्यासाठी साहेबांचे पाच हजार आणि स्वतःसाठी तीन हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे जालना येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाचेची पडताळणी केली. यावेळी अमोल रमेश यन्नावार याने आठ हजार रुपये लाच मागल्याचे निष्पन्न झाले आणि ती रक्कम स्वीकारली असता त्याला लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. त्याच्या ताब्यातून आठ हजार रुपये रोख आणि एक मोबाईल जप्त करण्यात आला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची व घर झडती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक बाळू जाधवर, पोलीस अंमलदार घायवाट चेके, बुजाडे, लहाने, खुडे यांनी केली आहे.